मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अधिराजने शेतावर हुरडा पार्टीचं नियोजन केलेलं असतं. तेव्हा आबा म्हणतात, मला एक सांग, तिकडची ओली पार्टी सोडून सगळेजण इथे का येतील? तेव्हा विमल विचारते, काय हो, तुम्हाला तिकडे ओल्या पार्टीला जायचं होतं का? त्यावर आता आबा म्हणतात की गेलो असतो ग, पण तिथून आल्यानंतर तुझा चेहरा पाहिल्यानंतर माझ्या घशाला कोरड पडेल त्याचं काय? ते ऐकून सर्वजण आता हसत असतात. तर संत्या म्हणतो, मावशी, आपल्या सगळ्या गावाचं राजदादावर खूप प्रेम आहे बघा. त्या ओल्या पार्टीपेक्षा राजदादाचं प्रेम सगळ्यांना इकडे खेचून आणतं की नाही ते तुम्ही पाहतच राहा. तर राज हसतच म्हणतो, हो संत्या, गावाकडची माणसं आहेत ती, त्यांचं मन असं बंगल्यामध्ये नाही रमणार तर शेतातच रमणार. तर इकडे नित्या आणि वसुंधरा देवी पार्टीला येणाऱ्या लोकांची वाट पाहत असते. तर इकडे लवली म्हणत असतो, राजदादा, या गावातील लोकांनी येण्यासाठी खूप वेळ लागला, मी त्यांना घेण्यासाठी जाऊ का? तर संत्या म्हणतो, बैलगाडी जुंपतो आणि एकेकाला बांधून घेऊन येतो. त्यावर आता अधिराज चिडूनच म्हणतो, इथे काय पुढाऱ्यांच्या सभेला लोक गोळा करायची आहेत का? अरे ती नित्या मॅडमसुद्धा हाच विचार करत असेल, मग तिच्यात आणि आपल्यात काय फरक राहिला? आता हीच संधी आहे की गावकऱ्यांच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे ते ओळखण्याची. तर इकडे रावसाहेब नित्याला म्हणतो की गावातील लोकांना या ओल्या पार्टीलाच यायचं असेल, पण त्या अधिराजच्या भीतीने कोणी यायला तयार नसेल. मी एक काम करू का, एकेकाच्या बकुट्याला धरून इथे घेऊनच येतो. नित्या म्हणते, नाही, मला कुणावरही जबरदस्ती करायची नाही, ज्याची इच्छा असेल तो इथे येईलच. तर इकडे गावातील काही लोक अधिराजच्या पार्टीसाठी येतात. ते पाहून अधिराज म्हणतो की गावातील लोकांवर माझा विश्वास आहे, चार घोट दारूसाठी ते आपले इमान आणि आपला स्वाभिमान अजिबात विसरणार नाही. तर इकडे नित्या चिडूनच वसुंधरा देवीला विचारत असते, काय आहे हे सगळं, अजून एकही व्यक्ती पार्टीसाठी आलेला नाही. त्यावर आता वसुंधरा देवी म्हणते, येणार येणार, अहो ते सुग्रस जेवण, हे बाटलीतलं टॉनिक, ही पार्टी सोडून त्या भिकारड्या हुरडा पार्टीला कोणी जाणार आहे का? अहो माझ्यावर विश्वास ठेवा, गेली 4 टर्म मी या गावाची सरपंच आहे, गावातील लोकांना मी चांगलंच ओळखते, ते इथेच येणार. त्या मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे अधिराज सुद्धा गावातील लोकांची वाट पाहत असतो. तेव्हा लवली आणि संत्या राजला म्हणत असतात की जाऊ दे ना, त्यांना येण्यासाठी इतका वेळ लागत नसतो, त्या कागदी नोटापुढे आपली काळी आई हारली बघ. आता या जमिनीचे मालक चौकीवर उभं राहून प्रोजेक्टच्या येणाऱ्या साहेबांना सलाम करतील ना, तेव्हा त्यांना उपरती होईल की राजदादा नक्की काय सांगत होता ते. पण तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. तर इकडे नित्याच्या पार्टीमध्ये 2-3 लोक येतात. वसुंधरा देवी त्यांचं स्वागत करत विचारतात की बाकी लोक कुठे आहेत? तेव्हा तो व्यक्ती सांगतो की बाकी गेलेत राजदादाच्या पार्टीला. वसुंधरा देवी विचारतात, सगळे?
तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की हो, चाटून पुसून गेले, आता इकडे कोणी पण येत नसतं बघा. तर ते ऐकून नित्याला तर मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे गावातील लोक आता राजच्या पार्टीसाठी येत असताना राज झाडावर उभं राहून पाहतो. राजला तर खूप आनंद होत असतो. तो लवलीला म्हणतो, आता ती वेळच येणार नाही, ते बघ तिकडे. तेव्हा गावातील लोक आले असं म्हणत लवली संत्या आनंदाने नाचू लागतात. तर अधिराज सर्वांचं आनंदाने स्वागत करत असतो. इकडे नित्या चिडूनच वसुंधरा देवीला म्हणते की वा, खूप छान आहे हो तुमचं मॅनेजमेंट, तुम्ही तर गावातील लोकांना चांगलंच ओळखता, म्हणजे फक्त गावातील 2-3 लोकांना, आणि तुम्ही तर 24/7 या गावाच्या सरपंच आहात ना, तरीही गावातील लोकांना ओळखू शकत नाही. त्या अधिराजने तुम्हाला चांगलंच तोंडावर पाडलं. मला तर असं वाटतं तुमच्याऐवजी त्या अधिराजसोबत पार्टनरशिप केली असती ना तर आत्तापर्यंत हा प्रोजेक्ट उभासुद्धा राहिला असता. ते ऐकून आता वसुंधरा देवीच्या पायाखालची जमीनच हादरते. त्याच वेळेला आता अधिराज तिथे येतो. त्याला पाहून गावातील जी 2-3 लोक पार्टीसाठी आलेले असतात ते सुद्धा पळून जातात. तर अधिराज नित्याला म्हणत असतो, सॉरी मॅडम, मला जरा येण्यासाठी उशीरच झाला. रावसाहेब विचारतो, काय रे तू काय करतोयस इथे? अधिराज म्हणत असतो, असं कसं, मॅडमने मला पार्टीसाठी खूप आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं. तेव्हा नित्या मात्र खाली मान घालून बसलेली असते. अधिराज मुद्दामच विचारतो, कुठे आहेत सगळे? अहो पार्टी संपली की काय? आणि इकडे तिकडे पाहून म्हणतो, अरे रे रे, अजून पार्टीला सुरुवातच झाली नाही वाटतं. नित्या मॅडम, अहो गावातील लोक तर सोडा, पण आमच्या गावामध्ये 4-5 काळी कुत्री आहेत, ती सुद्धा इथे पार्टीमध्ये भिरकली नाही का, म्हणून तो नित्याला चिडवू लागतो. तेव्हा नित्या रागानेच म्हणते, तू हेच बघण्यासाठी इथे आला होतास ना, आता झालं का तुझं समाधान, खुश ना? तेव्हा अधिराज म्हणतो, ठीक आहे, आता मी जातो माझ्या पार्टीसाठी, तिथे तर गावातील सगळी लोकसुद्धा आले आहेत आणि तिथेच खूप आम्ही मज्जासुद्धा करणार आहोत. तेव्हा तो नित्याला म्हणतो, काय हो मॅडम, मी तुमच्या आमंत्रणाला मान देऊन इथे आलो, मग तुम्हीसुद्धा माझ्या आमंत्रणाला मान देऊन तिकडे पार्टीमध्ये यायला नको का? अहो फक्त पार्टीच नाही तर पिकअप अँड ड्रॉपची सोयसुद्धा आहे. अहो मी नाही तर माझी सगुना तुम्हाला विचारत आहे. नित्या चिडूनच म्हणते, तुझ्या सगुणाला सांग तुलाच घेऊन जायला, आणि लगेच आतमध्ये निघून जाते. तर अधिराज मुद्दामच रावसाहेब आणि वसुंधरा देवीला म्हणत असतो, अहो त्या नाही तर तुम्ही तरी चला. तेव्हा ते दोघेही लगेच खाली मान घालतात. अधिराज बाय असं म्हणत हसतच तेथून निघून येतो. तर इकडे शेतावर सावरी मस्त डान्स करत असते, लवली ढोल ताशा वाजवत असतो, सर्व गावकरी मस्त एन्जॉय करत असतात. तेवढ्यात अधिराज तिथे येतो तर सर्वांसोबत तो सुद्धा आता डान्स करत असतो. त्यानंतर नित्यासुद्धा शेतावर येते. तिला पाहून सर्वांना मोठा धक्का बसतो. एकटक सर्वजण नित्याकडे पाहू लागतात. नित्या विचारते, काय झालं? अरे अधिराज, तू तर मला इन्व्हाइट केलं होतंस ना? अहो तुमच्या लाडक्या अधिराजनेच मला या पार्टीसाठी बोलवलं होतं. मला असं वाटतं मी इथे आलेली तुम्हाला कुणालाच आवडलेलं नाही, त्यापेक्षा मी जाते असं म्हणत नित्या तिथून जाण्यासाठी निघते. तर विमल नित्याला अडवत म्हणते, मॅडम थांबा, अहो आता आल्याच आहात तर जाता कशाला, तुम्हाला बघून ना मला खूप छान वाटलं.
तर अधिराज म्हणतो, welcome madam welcome. अहो आता तुम्हाला कळेल की ओल्या पार्टीपेक्षा सुक्या पार्टीमध्येच किती मजा असते ते. तेव्हा आता विमल नित्याला विचारते की तुम्ही जमिनीवर बसाल ना? तर पाहुणी म्हणते, न बसायला काय झालं, तिला काय टोचतं की काय, आपण नाही बसत का? तेव्हा आता सावरी म्हणते, ओहो मॅडम बसता कशाला, त्यापेक्षा ना आमच्यासोबत डान्स करा. तेव्हा सावरी आणि अधिराज आता नित्याला नाचवत असतात. नित्यासुद्धा आनंदाने त्यांच्यासोबत मस्त असा डान्स करत असते. ते पाहून आता पाहुणीचा मात्र जळफळाट होतो. ते सावरीच्या लक्षात येतं. सावरी विचारते, काय गं, मी उगीच त्या मॅडमला नाचायला बोलवलं, आता मला असं वाटतं ही मुंबईची हिरोईन गावाकडच्या हिरोला पळून तर नेणार नाही ना? पाहुणी म्हणते, मी असं कसं जाऊ देईल, आता बघच काय करते ते. तेव्हा पाहुणी उठते, नित्या आणि अधिराजच्या मध्ये जाऊन ती सुद्धा नाचू लागते. त्यानंतर आता राज हा सर्वांसाठी हुरडा बनवत असतो. नित्याला थंडी वाजत असते. ती विचारते, मावशी एवढ्या थंडीत तुम्ही कसं बसता? मावशी विमल मावशी सांगते की आम्हाला सवय आहे. तेव्हा ती सावरीकडून शाल घेते आणि नित्याच्या अंगावर टाकते. तर दुसरीकडे वसुंधरा देवीला नित्याने तिचा सर्वांसमोर जो काही अपमान केलेला असतो तो सारखा आठवत असतो. तेव्हा वसुंधरा देवी टेबलवर ज्या दारूच्या बॉटल ठेवलेल्या असतात त्या पायाने उधळून लावतात आणि त्या बॉटलची एक काच हातात घेत पिंट्याच्या हातामध्ये घुसवत म्हणतात की नित्याचा राग मी तुमच्यावर काढते. तेव्हा पिंट्या मोठ्यानेच ओरडतो. वसुंधरा देवी म्हणते, तिने सुद्धा आमच्यावर असाच घाव घातला. नित्या अधिकारी, तुम्ही हे खूप वंगाळ काम केलं बघा, सर्वांसमोर पुन्हा एकदा आमचा अपमान केलात. आता या अपमानाचा बदला ही वसुंधरा देवी व्याजासकट घेणारच, म्हणून ती खूप चिडते. तर पुढील भागामध्ये अधिराज हा नित्याला आगीतून वाचवतो. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.